नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. श्रीकृष्ण जन्मकथा. श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील देव आहेत. ते विष्णूंचा आठवा अवतार मानले गेले आहेत. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाळ, केशव, द्वारकादेश किंवा द्वारकाधीश, वासुदेव इत्यादी नावांनीही ओळखले जाते. कृष्ण एक निस्वार्थी कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञानी आणि दैवी महान होते. त्यांचा जन्म द्वापारयुगात झाला. त्यांना या काळातील सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष किंवा युगावतार म्हणून स्थान देण्यात आले आहे. कृष्णाचे समकालीन महर्षी वेदव्यास यांनी रचलेल्या श्रीमद भागवत आणि महाभारतात श्रीकृष्णाचे चरित्र सविस्तरपणे लिहिले आहे. भगवद्गीता हे कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहेत, जी आजही जगभरात लोकप्रिय आहेत. या उपदेशासाठी कृष्णाला जगद्गुरूंचा मान दिला जातो. धार्मिक ग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसाने आपल्या वडील उग्रसेन राजांचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्याचे खूप प्रेम होते. कंसाने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी होते. आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्याने देवकी व वसुदेवांना तुरुंगात टाकले. यानंतर क्रूर कंसाने देवकी आणि वसुदेवांच्या सात मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते तेव्हा आकाशात वीज चमकली. समजुतीनुसार मध्यरात्री बारा वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तेथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. असे म्हणतात की त्यावेळी भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी वसुदेव देवकीला सांगितले की ते देवकीच्या पोटातून जन्म घेणार आहेत. यानंतर त्यांनी स्वतःला गोकुळात नंदबाबाजवळ सोडून यायला सांगितले. जन्माला आलेली कन्येला मथुरेत कंसाकडे सोपवून द्यावे असे सांगितले. यानंतर वसुदेवाने परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे केले. त्यांनी कान्हाला नंदबाबांकडे सोडले आणि गोकुळातून आणलेली मुलगी कंसाकडे सोपवली. नंद आणि यशोदेंनी श्रीकृष्णाचे संगोपन केले. लहानपणी कृष्णाने महान कार्य केले की जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्य नव्हते. त्याच्या जन्माच्या काही काळानंतर त्यांनी कंसाने पाठवलेल्या राक्षसी पूतनेचा वध केला. त्यानंतर शाक्तसूर, तृणावर्त इत्यादी राक्षसांचे वध केले. नंतर गोकुळ सोडून नंदगावी आल्यावर तेथेही त्यांनी अनेक लीला केल्या, ज्यात गोचारण लीला, गोवर्धन लीला, रासलीला इत्यादी प्रमुख आहेत. यानंतर श्रीकृष्णाने मथुरेत मामा कंसाचा वध केला. सौराष्ट्रात द्वारका शहराची स्थापना करून तेथे आपले राज्य स्थापले. पांडवांना मदत केली आणि विविध संकटातून त्यांचे रक्षण केले. महाभारताच्या युद्धात त्यांनी अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावली आणि रणांगणावरच त्याला उपदेश केला. एकशे चोवीस वर्षाच्या आयुष्यानंतर त्यांनी आपली लीला पूर्ण केली. सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर श्रोते हो, कशी वाटली आपणास ही कथा? आवडली असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, हाईप करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.